श्री पवनपुत्र हनुमान सेवाभावी मंडळाच्या वतीने हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा. दर सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील सूर्यमुखी पवनपुत्र हनुमान मंदिर, मुंबई नाका टॅक्सी स्टँड येथे श्री पवनपुत्र हनुमान सेवाभावी मंडळ यांच्या वतीने श्री हनुमान जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेल्या या उत्साहात प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना संतोष गिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत करण्यात आली. तसेच मंडळाच्या वतीने समाज उपयोगी रक्तदान शिबिर, महाप्रसाद अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. तसेच सामूहिक हनुमान चालिसा, महिलांच्या वतीने भजन असे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले असून
द्यावी शरण तुला रे, आज मला भेट द्यावी शरण तुला रे, शरण तुला, शरण तुला, शरण तुला रे. तुझ्यासाठी मी आणली जाई जुई चंपा चमेली, तुझ्यासाठी मी फुले आणली.
या प्रसंगी नाशिक मध्यचे माजी आमदार वसंतभाऊ गीते यांचे मंडळाला मार्गदर्शन लाभत असून हा जन्मोत्सव मोठ्या उत्साहात पार पाडण्यासाठी मंडळाचे अरुण पवार अध्यक्ष तथा माजी नगरसेवक, उपाध्यक्ष सदाशिव सावंत, चिटणीस हिरालाल शहा, खजिनदार ॲडव्होकेट जयंत मोटकरी, सदस्यांमध्ये विजय शिरसाट, सचिन खराडे, बापू वाघ यांच्यासह मुंबई नाका टॅक्सी स्टँड, मुंबई नाका फ्रेंड सर्कल आणि परिसरातील नागरिक, भाविक, भक्त या सर्वांचे सहकार्य लाभत आहे.
सूर्यपुत्र पवनपुत्र हनुमान मंदिर, महामार्ग टॅक्सी स्टँड, मुंबई नाका, नाशिक या परिसरामध्ये दर सालाबादाप्रमाणे आपण या ठिकाणी हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करतो. यावर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की यावर्षी आपण श्रीराम भगवानांची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. त्यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना 2 दिवसापूर्वीच संतोषगिरी महाराज यांच्या हस्ते आपली झालेली आहे. या उत्सवामध्ये यंदाच्या वर्षी आपण मोठ्या प्रमाणात महाप्रसाद ठेवलेला आहे, रक्तदान शिबिर आहेत आणि ओम भजनी मंडळ यांच्या मोठ्या असा उत्साहामध्ये या ठिकाणी भजनाचा कार्यक्रम झालेला आहे. संध्याकाळी आपल्या इथं सामूहिक हनुमान चालिसा पठण होणार आहे. अशाप्रमाणे भरगच्च असा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. आमचं जे काही मंडळ आहे हे दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या उत्साहात हा उत्सव साजरा करतो आहे. यामध्ये आम्हाला सर्वांचा सहभाग मोठ्या प्रमाणात मिळतो आहे. पोलीस प्रशासन असेल, नगरपालिका असेल किंवा आमच्या आजूबाजूची जी काही छोटी मोठी मंडळं असतील त्या सर्वांचं आम्हाला मोठ्या प्रमाणात सहकार्य लाभतं आहे. याच्यामध्ये आम्हाला माजी आमदार वसंत भाऊ गीते यांचं मोठं मोलाचं मार्गदर्शन आहे. त्याचबरोबर आमचे अध्यक्ष अरुण भाऊ पवार आणि हिराभाऊ शाह, सदाशिव सावंत, विजय शिरसाट, बापू वाघ, सचिन खराडे, श्रीधर मोटकरी आणि आमचे जिथे असंख्य कार्यकर्ते आहे, हे याच्यामध्ये खूप झटत आहेत आणि अशा प्रकारे आम्ही हा उत्सव साजरा करतो आहे.
श्री पवन पुत्र हनुमान मंडळ मोटकरी दादा त्यांनी आम्हाला भजनाची संधी दिली, त्याबद्दल ओम भजनी मंडळ खूप आभारी आहे. धन्यवाद.
ओम भजनी मंडळाला इथे भजन करू दिलं त्याबद्दल त्यांचे मनापासून धन्यवाद. अशीच संधी आम्हाला दरवर्षी इथे मिळो आणि भजनाचा आनंद सगळ्यांना घेता येवो, आमच्याबरोबर बाकीच्यांनाही सगळ्यांना आनंद घेता येवो.
हनुमान जयंतीच्या दिवशी श्री हनुमानाची सेवा करण्याची संधी दिली आणि आमचे ओम भजनी मंडळाला आमंत्रित केलं. आमच्या संचालिका मीनाक्षी मेतकरताईंना आमंत्रित केलं, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
मंडळाने आम्हाला आमंत्रित केलं ओम भजनी मंडळाला आणि आम्हाला त्यांच्याबरोबरच ओम भजनी मंडळाला आमच्या मेतकरताई यांनी सगळ्यांना बोलवलं, सगळ्यांना आमंत्रित केलं आणि सगळ्यांना आम्हाला सेवा रुजू करण्यास संधी दिली, त्याच्याबद्दल धन्यवाद.
पुत्र हनुमान सेवाभावी मंडळ यांनी आम्हाला आमंत्रित केल्याबद्दल पहिल्या प्रथम त्यांचे खूप खूप आभार आहेत. त्यांनी असेच दरवर्षी अनेक उपक्रम ते राबवत असतात. ध्यान मंदिर म्हणू नका, कुठेही कार्यक्रम असला की आमच्या ओम भजनी मंडळाला ते नेहमीच तत्परतेने अगदी बोलवत असतात आणि ती सेवा त्यांच्याकडनं घडतेच घडते, पण त्यांच्यामुळे आमच्याकडनं सुद्धा ती सेवा घडते. त्यांच्या वडिलोपार्जित ही सेवा चालू आहे आणि त्यांनी ती पुढे पुढे चालू ठेवली, त्याबद्दल त्यांचे खूप कौतुक करावेसे वाटते. आणि हे कौतुक आम्ही ओम भजनी मंडळाने इथे भजनाच्या याच्याने त्यांचे कौतुक केलेले आहे भजनी मंडळाने. धन्यवाद.
पवनपुत्र हनुमान मंदिर याच्या इथं आमच्या संचालिका मीनाक्षीताई मेतकर यांच्या वतीने आम्ही सगळे भजनी मंडळ भजन करण्यासाठी आलो आहे आणि त्याची आम्हाला संधी मिळाली आहे, त्याच्याबद्दल आम्ही धन्यवाद मानतो.
ओम भजनी मंडळ संचालिका सौ मीनाक्षी मेतकर आणि भजनाला सर्व महिला साथ देणाऱ्या तबलावादक आणि पेटीवादक आणि ज्या संस्थेत ते इथे हनुमान सेवाभावी संस्थेमध्ये काम करताय, त्यांनी आम्हाला इथे आमंत्रित केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मोटकरी परिवार हा 50 वर्षापासून ही सेवा करतायत. खरंच अप्रतिम असं कार्य ते भगवंतासाठी अर्पण केलेलं आहे आणि त्या सेवेसाठी त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं, आम्हालाही सेवा करण्याची संधी मिळाली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.